नमस्कार संगमनेर नगरपालिकेची दोन हजार पंचवीस सालची निवडणूक ही आता होती आहे आणि तब्बलतन नऊ वर्षानंतर ही निवडणूक आता होती आहे दोन हजार सोळा साली नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये प्रचंड अशा बहुमताने आमचे पॅनल निवडून आला होता आणि आता पुन्हा एकदा नऊ वर्षांनी आम्ही आपल्या संगमनेरकरांच्या समोर आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या आणि डॉक्टर सुधीर तांबेंच्या मार्गदर्शनाखाली दुर्गाताई तांबेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण ही निवडणूक लढण्यासाठी आता सज्ज झालेलो आहे चार वर्ष मागचे जे होते ते या शहरामध्ये प्रशासक राज होता प्रशासक राज म्हणजे जो चीफ ऑफिसर होते तेच प्रशासक होते नगरसेवक नव्हते नगराध्यक्ष नव्हते आणि कोणतेही पदाधिकारी नव्हते आणि त्यामुळे अनेक अडचणी या मागच्या काळामध्ये खरंतर निर्माण झाल्या परंतु आम्हाला सगळ्यात मोठं आव्हान जर निवडणुकीच्या नंतर काय असणार आहे तर ही जी शहराची घडी बिघडलेली आहे मागच्या दोन तीन वर्षात प्रशासक काळामध्ये तिला पुन्हा एकदा तातडीने सुरळीत करणं हे आमच्या सगळ्यांच्या समोर एक आव्हान असणार आहे विशेष करून मागच्या एक वर्षामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण नगरपालिकेमध्ये आणि एकंदरीतच शहरात झालं त्याला देखील पूर्ववत करणं हे आमच्या समोरचं एक आव्हान असणार आहे आणि ते निश्चित आम्ही योग्य रीतीने पार पाडू साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आम्ही ही एक सेवा समिती तयार केलेली आहे जी सेवा समिती संगमनेरकरांना पुढील पाच वर्ष त्यांची सेवा करेल नगरसेवक म्हणजे हे तर जनसेवक असतात जनतेची सेवा करणं हे नगरसेवकांचं एक से प्रथम कर्तव्य असतं आणि म्हणून ही टीम जी आहे ही अत्यंत चांगल्या पद्धतीची टीम असली पाहिजे असा एक हेतू होता आणि लोकांमधून देखील एक मागणी होती की तुम्ही चांगल्या पद्धतीच्या लोकांना संधी द्या जे अनुभवी असतील त्याचबरोबर काही नवीन चेहरे असतील काही तरुण असतील काही उच्च शिक्षित असतील असं सगळ्या प्रकारच्या लोकांना तुम्ही संधी द्यावी अशा पद्धतीचा प्रयत्न हा खऱ्या अर्थाने होता आल्याचे असतील कुठल्याही पद्धतीचे आरोप किंवा गुन्हे अशा पद्धतीचे नसलेले अत्यंत चांगल्या पद्धतीचे उमेदवार देण्याचा प्रयत्न आम्ही संगमनेर सेवा समितीच्या वतीने केलेला आहे आणि त्यांचा परिचय करून देताना मला विशेष आनंद होतोय तर आज प्रभाग क्रमांक एकमधून ज्या उमेदवार पहिल्या दिलेल्या आहेत त्या सौ सीमाताई महेश खटाटे या उमेदवार आहेत आणि त्यांचं त्या ते गृहिणी म्हणून जरी काम करत असल्या तरी त्यांनी कायमच महिलांसाठी विशेष करून गोविंदनगर परिसरामध्ये त्यांनी कायम कार्यरत राहिलेले आहेत आणि आमचे क्रिकेटपासूनचं सहकारी असलेले सचिन जाधव असेल आणि त्याची पूर्ण सर्व टीम असेल सचिनची त्या बहीण आहेत आणि कायमच सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या हे परिवार आहे त्यांच्या आई देखील अतिशय सामाजिक क्षेत्रात अग्रेसर होत्या त्या शिक्षिका होत्या रिटायर झालेल्या शिक्षिका आहेत त्यानंतर प्रभाग क्रमांक एकमधूनच आमचे ज्येष्ठ उमेदवार दिलीप काका पुंड आहेत दिलीप पुंड साहेबांची ओळख करून देण्याची काही संगमनेर निर्कांना आवश्यकता नाही दोन वेळा नगराध्यक्ष म्हणून अनेक वेळा नगरसेवक म्हणून त्यांनी या शहरामध्ये काम केलेलं आहे आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्या गणेशनगर जनतानगर परिसरामध्ये आपण आज बसलेलो आहे या गणेशनगर परिसरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने घर टू घर संपर्क असलेले आणि विशेष करून म्हणजे मला छोटं उदाहरण सांगायचं आहे की भाजी मंडई गणेश नगरची जी झाली ती ते त्यांच्या संकल्पनेतून झाली अनेक ठिकाणी भाजी मंडई आपण करतो पण त्या यशस्वी होत नाही यशस्वी करायचे असेल तर थोडीशी लोकांना शिस्त असावी लागते ती स्वयं शिस्त गणेशकर गणेशनगरच्या परिसरामध्ये लोकांना त्यांनी करून दिली म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांना त्यांनी तिथं त्या परिसरामध्ये त्या वॉर्डामध्ये शिस्त ठेवलेली आहे की आज लोकांना त्या भाजी मंडईच्या वतीन भाजी मंडईमध्ये फार मोठा त्यांना तिथं फायदा होतो आणि लोकांना रस्त्यावर कोणालाही ते बसू देत नाही कोणाचे अनधिकृत तिथे काम होऊ देत नाही अशा पद्धतीचं चा एक चांगला वॉर्ड त्यांनी खऱ्या अर्थाने बांधलेला आहे आणि म्हणूनच ते लोकांच्या पाठीशी कायम उभे असतात प्रभा क्रमांक दोनमध्ये जे उमेदवार आहेत ते उमेदवार आहेत भारत बोराडे तर भारत बोराडे जे आहेत ते व्यावसायिक आहेत अमोल कुशनच्या माध्यमातून त्यांनी व्यवसायामध्ये एक चांगलं काम केलेलं आहे एक प्रतिष्ठित आणि असताना देखील सामान्य माणसामध्ये मिसळणारा हा परिवार आहे सगळ्या लोकांबरोबर मालदा रोड परिसर असेल कुंथुनाथ सोसायटीपासून ते मालदा रोडपर्यंत सगळ्या एरियामध्ये सगळ्या विभागामध्ये त्यांचा अतिशय चांगला जनसंपर्क आहे प्रभाग क्रमांक दोन ब मधून सौ अर्चना सुभाष तिघे या उमेदवार आहेत मला तर खरं म्हणजे हे आमचे स्टार प्रचारक उमेदवार आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही तर सुभाष दिगे आणि अर्चना दिगे हे एक असं उदाहरण या संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आम्ही देतोय की सह्याद्री कॉलेज शेजारच्या रामनगर जे वसाहत आहे रामनगर गांधीनगर त्याच्यामध्ये राहणारं हे दाम्पत्य आहे आणि इतके वर्ष त्याचा सुभाषचा प्लंबिंगचा काम आहे परंतु तो सामाजिक क्षेत्रात काय अग्रेसर असतो जे सिद्धिविनायक मंदिर आपलं ऑरेंज कॉर्नरला आहे तिथे आता त्यांना त्यांना रूममध्ये त्यांची व्यवस्था त्या मंदिराच्या लोकांनी केली होती ते मंदिरची देखभाल करण्याचं काम देखील हा परिवार करतो आणि अतिशय सामान्य म्हणजे सामान्य परिवारातून येऊन देखील आम्ही फक्त त्यांच्या जनसंपर्काच्या आणि त्यांचे जे सामाजिक कामाची त्यांना जी आवड आहे त्याच्या भरोश्यावर कार्य अर्थाने त्यांना या ठिकाणी संधी दिलेली आहे प्रभाग क्रमांक तीनमधून सौरभ विवेक कासार हे उमेदवार आहेत तरुण तडफदार युवक आहेत व्यावसायिक आहेत व्यवसायाच्या बरोबरच सामाजिक कामाची आवड आहेत आणि अत्यंत मोठा असा मित्र परिवार सौरभचा संपूर्ण शहरात आहे शहरातल्या प्रत्येक भागामध्ये त्याचे मित्र आहेत आणि नवीन व्यावसायिक मुलांना व्यवसायामध्ये कसं आणता येईल त्यांच्यात रोजगार निर्मिती कशी करता येईल अशा पद्धतीचा त्याचा प्रयत्न असतो दरवर्षी चार पाच तरी नवीन मुलांना नवीन व्यवसाय काढून देणं रोजगार निर्मिती कशी करता येईल असं काम सौरभ वतीने चाललेलं असतं सो शोभाताई बाळासाहेब पवार या देखील एक अनुभवी नगरसेविका आहेत त्यांनीही नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष काम केले त्यांचे पती बाळासाहेब पवार सर हे देखील एकोणीसशे मध्ये डॉक्टर सुधीर तांबेंच्या बरोबर नगरसेवक म्हणून काम करत होते आणि एवढं अनुभव असताना देखील बाळासाहेब पवार सरांचा इतका दांडगा जनसंपर्क आहे की प्रत्येक घराघरामध्ये मालदाडोड रोड परिसर असेल ज्या ज्या वॉर्डात ते काम करतात मग अगदी पंचायत समितीच्या इकडचा गुंजळमाळा असेल पवारमाळा असेल प्रत्येक ठिकाणी त्यांचा प्रचंड असा जनसंपर्क आहे प्रभाग क्रमांक चारमधून सौ प्राची अमोल कवडे या उमेदवार आहेत प्राची जे आहेत त्या उच्च शिक्षित आहेत कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर रुग्णसेवा ही शिवाजीनगर परिसरामध्ये केली होती शिवाजीनगरमध्ये त्यांचं असतं त्यांचे पती जे आहेत अमोल कवडे हे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि मराठा समाजाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आणि कामामध्ये देखील त्यांचा सहभाग होता आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे क्रिकेटच्या माध्यमातून त्यांनी अमोलचं देखील फार मोठं एक नेटवर्क जे आहे ते संगमनेर शहरामध्ये आहे अनेक क्रिकेटच्या मुलांना सहकार्य करण्याचं काम अमोल करतात त्याचबरोबर प्रभाग क्रमांक कर चार ब मध्ये तर किशोर भाऊ हिरालाल पवार हे उमेदवार आहेत किशोर भाऊंची पण संगमनेर शहराला ओळख करून देण्याची काही आवश्यकता नाही प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये किशोर भाऊ हे हजर असतात आणि हे बघत नाही की माझ्या वॉर्डातला हे कुठला माणूस आहे कुठलाही माणूस असो किशोर भाऊ हे त्याच्या सुखदुखात असणार दवाखाना असो किंवा त्याचं म्हणजे अगदी अंत्यविधी करण्यापर्यंत कोरोनाच्या काळात तर ह्या लोकांनी मग ते सगळे जे सिनियर लोक आहेत यांनी इतकं काम केलं की लोक आज त्याची जाणीव खऱ्या अर्थाने ठेवतायत रंगारगल्ली सोमेश्वर मित्र मंडळाचे ते अध्यक्ष आहे जो मानाचा गणपती आपला क्रमांक क्रमांक पाचमधून डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते आहेत डॉक्टर अनुराधा निलेश सातपुते म्हणजे याच जनतानगर परिसरामध्ये त्या कार्यरत आहेत सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांचे पती डॉक्टर निलेश सातपुते आणि हे दोघंही डॉक्टर अनुराधा हे अत्यंत चांगली सेवा करतात डॉक्टर शिवाजीराव सातपुते यांचा एक वारसा समाजसेवेचा ते पुढं चालवतात ते देखील या ठिकाणी नगरसेवक म्हणून त्यांनी पूर्वी काम केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टर अनुराधा निले सातपुते आहेत जी डॉक्टरांची जी संघटना आहे निमा त्याच्यामध्ये पण त्या गेल्या बावीस वर्षांपासून कार्यरत आहेत त्यानंतर प्रभाग क्रमांक पाच ब मध्ये विश्वासराव रतन भोतडक विश्वास का या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे आहेत ते नगरसेवक आहेत नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे जनतेतून निवडून आलेले पहिले नगराध्यक्ष म्हणून त्यांची खऱ्या अर्थाने ओळख आहे आणि संगमेर शहरामध्ये डॉक्टर सुधीर तांबेंच्या माध्यमातून जे दूरदृष्टी दुरु ठेवून जे व्हिजन ठेवलं होतं त्या व्हिजनला खऱ्या अर्थाने पूर्ण नेण्याचं काम दिलीप पुंड असतील विश्वास काका असतील या सगळ्यांनी केलं संगमनेरचं स्टेडियम जे आहे ते त्यांच्याच काळामध्ये झाले अनेक मोठे मोठे कामं हे विश्वासराव मुर्तडक यांच्या काळात झाले आणि विश्वासराव मुर्तडक देखील या संपूर्ण जनतानगर चैतन्यनगर इंदिरानगर परिसरात प्रत्येक घराघरामध्ये त्यांचा संपर्क आहे विशेष करून कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी जे काम केलं ते अत्यंत महत्त्वाचं काम होतं आणि मोठा संपर्क त्यांचा या ठिकाणी राहिलेला आहे प्रभाग क्रमांक सहामधून सौ वनिता संजय गाडे या उमेदवार आहेत आमचे मित्र आणि संजय उर्फ पिंटू भाऊ गाडे हे अतिशय सक्रियपणे इंदिरानगर परिसरामध्ये गेल्या अनेक वर्ष काम करत आहेत मागच्या वेळेसही त्या निवडणूक लढल्या होत्या थोड्या मताने त्यांचा पराभव झाला होता परंतु पराभवाने खचून न जाता त्यांनी पाच वर्ष कायम जनतेमध्ये ते राहिले पिंटू भाऊ पण राहिले आणि वहिनी पण आमच्या वनिता वहिनी पण राहिल्या आणि अत्यंत म्हणजे मसोबाचं मंदिर असेल इंद्रानगरमधलं भाऊलाईचं मंदिर असेल कोणते धार्मिक सामाजिक काम असेल प्रत्येक क्षेत्रात हे दोघं पुढं राहिले खरं तर संजय मंडलिक हेच निवडणूक लढण्यास इच्छुक होते परंतु आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या समीकरणांमध्ये अनेक वेळा आपल्याला काही गोष्टी कॉम्प्रोमाइज करावं लागतात म्हणून त्यांच्याऐवजी त्यांनी त्यांच्या पत्नी ज्या महिलांमध्ये त्यांचं फार मोठं काम आहे अशा वनिता गाडी या उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक सहामधूनच गजेंद्र बजाबा अभंग हे देखील अत्यंत अनुभवी नगरसेवक म्हणून त्यांनी संगम शहरात काम केलं गजन नानाचं कामाचं वैशिष्ट्य म्हणजे घराघरामध्ये गजन नानाचा संपर्क आहे प्रत्येक घरातलं मग ते रेशन कार्ड काढायचं काम असो म्हणजे गजन नाना आमच्याकडे आजपर्यंत आलाय ते कायम सामान्य गोरगरीब माणसाचे कामं घेऊनच आलेलं आहे कधी स्वतःचं काम कधी घेऊन आलं नाही संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष म्हणून त्यांनी तर या तालुक्यामध्ये जे काम केलं ते आजपर्यंत म्हणजे सुरेश थोरात आणि गजय नाबक या दोघांनी जे संजय गांधी निराधारचं काम केलं ते आजपर्यंत कोणी करू शकलेलं नाही हे देखील मला या ठिकाणी विनम्रपणे सांगायचं आहे त्यानंतर प्रभाग क्रमांक मधून सौ मालती धनंजय डाके वहिनी या ठिकाणी उभ्या आहेत त्यांनी पूर्वी नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे धनुभाऊ डाके असतील किंवा मालती वहिनी असतील मालती वहिनींचं वैशिष्ट्य त्यांचा स्वभाव आहे त्यांच्या अतिशय मितभाषी आणि सगळ्यांबरोबर एकदम चांगल्या मिळून मिसळून राहायचं त्यांचा जो स्वभाव आहे त्याच्यामुळं त्यांनी एक डाके परिवाराचा जो वारसा आहे समाज समाज क्षेत्राचा तो त्या अत्यंत समर्थपणे पुढं चालवत आहे प्रभाग क्रमांक सात गडमधून नितीन बाजीराव अवंग या ठिकाणी उमेदवार आहे ते पूर्वी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत नगरसेवक राहिलेले आहेत अनेक विभागांचे ते सभापती म्हणून काम केलेलं आहे महात्मा फुले ग्राहक भांडारचे देखील संचालक म्हणून ते काम करत आहेत अभंग पद होते नितीनचं एक वैशिष्ट्य असं आहे की नगरपालिकेच्या प्रशासनाचा जो अभ्यास आहे नितीनचा तो वाखवण्याजोगा अभ्यास आहे त्यांचे वडील बाजीराव अभंग देखील नगरपालिकेत त्यांनी अनेक वर्ष सेवा दिलेली आहे आणि म्हणून ते लहानपणापासून नगरपालिका हा विषय त्यांचा अत्यंत अभ्यासाचा विषय आहे आणि त्याच्यातूनच यांची प्रशासन करत असताना खूप मोठी मदत या ठिकाणी होत असते प्रभाग क्रमांक आठमधून सौ दीपाली जीवन पंचाऱार्या या उमेदवार आहेत दिपाली तई या तशा मूळच्या कोकणे परिवारातल्या आहेत परंतु जीवन पंचार्या यांच्या सुविध पत्नी आहेत आणि जीवन पंचार्या आणि दीपाली ताई या दोघांचं वैशिष्ट्य म्हणजे ते कायम समाजातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या सामाजिक धार्मिक कार्यक्रमामध्ये ते सक्रिय असतात त्याच्यातून जीवन तर सेवा दलाच्या माध्यमातून अत्यंत सक्रियपणे काम करतात गावातल्या तर एवढं वर्ष काम करताना देखील जीवन पंचार्यांनी कधीही कोणत्याही पदाची अपेक्षा ठेवली नाही कोणत्याही पद्धतीने कधी मोठेपणाची अपेक्षा ठेवली नाही उमेदवार म्हणून उभे आहेत नवीन नगर रोड अभिनव प्रतिष्ठान मित्रमंडळाचे अध्यक्ष जिल्हा बॉल बॉडी बिल्डिंगचे अध्यक्ष युवक काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केले त्यांच्या आई मागच्या वेळेस नगरसेविका म्हणून होत्या मॅडम जे आहेत त्यांचा प्रचंड मोठा जनसंपर्क हा विद्यानगर अभिनवनगर आणि त्या सगळ्या परिसरामध्ये आहे गणेशचा मित्रपरिवार जो आहे तो फक्त संगमने शहरातच नाही तर ता तालुक्यात आणि जिल्ह्यात देखील अतिशय मोठा मित्रपरिवार आहे मोठ्या पद्धतीचा जनसंपर्क हा गणेशचा आहे विशेष करून जो सुशिक्षित वर्ग त्या एरियामध्ये राहतो त्या एरियाचं प्रतिनिधित्व गणेश करतात आणि त्या एरियामधल्या मग ते डॉक्टर असो इंजिनियर असो कोणत्याही समाजाचे असो तिथं गणेश गुंजाळ यांच्या परिसरात जवळजवळ सगळ्या समाजाचे लोक राहतात आणि प्रत्येक समाजाच्या माणसाबरोबर अत्यंत घरगुती संबंध त्यांनी तयार केलेले आहेत प्रभाग क्रमांक नऊ मधून अमजद खान उमर खान पठाण हे उभे आहेत ट्रान्सपोर्ट व्यवसायामध्ये सक्रिय आहे त्यांना छप्पन ऐंशी नावाने तर ओळखलं जातं तर त्यांना मी विचारलं की तुम्हाला हे नाव कसं पडलं छप्पन ऐंशी तर त्यांचे बरेच आमजेत असल्यामुळे मग कोणता आमजेत लक्षात ठेवायचा म्हणून त्यांच्या गाडीचा नंबर जो छप्पन ऐंशी होता त्या नावाने त्यांची ओळख तयार झाली आणि भाई ट्रान्सपोर्टच्या व्यवसायात अतिशय एकनिष्ठपणे त्यांचं पूर्ण जिल्ह्यात नाव आहे मला माहीत नव्हतं खरं तर उमेदवारी ज्यावेळेस ते मागायला आली अत्यंत साधा माणूस आहे मी म्हणलं एवढा साधा माणूस हा खरा कसा चालेल बाबा तर अतिशय मी ते भाषित पण जेव्हा लोकांमधून मोठा रेटा त्यांच्या नावाचा यायला लागला तेव्हा लक्षात आलं आणि जिल्ह्यातून आणि अक्षरशः वेगवेगळ्या भागामधून फोन यायला लागले की नाही त्यांचे व्यवहार चांगले आहेत त्यांचं सगळ्यांशी वागणं बोलणं चांगलं आहे आणि म्हणून लोकांमध्ये त्यांना मोठी पसंती आहे या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊमधून विजयाताई जयराम गुंजाळ या देखील उमेदवार आहेत विजयाताई ह्या अनेक वर्ष सक्रिय आहेत आणि गुंजाळ परिवार जो आहे तो आपल्याला माहिती आहे की संगमनेर शहराच्या ह्याच्यामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे त्यांच्याच गुंजाळ मळ्यामध्ये आपण ट्रक टर्मिनस महाराष्ट्रातलं एकमेव नगरपालिका क्षेत्रातलं जे ट्रक टर्मिनल आहे साडेसात कोटी रुपये खर्च करून आपण त्यात तयार केले जे अंतिम टप्प्यात आता आलेलं आहे ते झाल्यानंतर खरं तर ट्रक पार्किंग आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या होणार नाही रस्त्यांवर पेट्रोल पंपावर ज्या ट्रक लागतात किंवा अनेक लोकांना गाड्यांना पार्किंगला जागा नसते हे सगळे लोक तिथं पार्किंग करू शकतात असं तिथे हॉटेल असतील व्यवसाय असतील असं चांगलं प्रोजेक्ट आपण केंद्र शासनाच्या मदतीने साडेसात कोटी रुपयाचा तो केला जो अंतिम टप्प्यात आहे त्याला त्या प्रोजेक्टला जागा देखील गुंजाळ परिवाराचीच होती त्याचं रिझर्वेशन होतं आणि ती जागा देखील त्यांनी दिली त्यांचे चिरंजीव अमित गुंजाळ हे देखील अत्यंत सक्रियपणे युवक कार्यकर्ता आहे त्यानंतर प्रभाग क्रमांक दहामधून शकिला इलियास बेग या उमेदवार आहे आहेत त्या अत्यंत मी वैशिष्ट्य सांगतो त्यांचं की प्रत्येक घराघरामध्ये त्यांच्या आणि त्यांच्या मुलांचे इतके संबंध आहेत की छोट्या छोट्या माणसांचे जे छोटे काम असतात मी अनेक वेळ पाहिलं की सामान्य माणसाचं नगरसेवकाकडून जे अपेक्षा आहेत ते खूप छोट्या छोट्या अपेक्षांपासून ते काम असतं मग अगदी रेशन कार्ड असेल दवाखाना असेल दाखल्याचं काम असेल अमुक असेल या सगळ्या कामांच्या बाबतीमध्ये बेग परिवार जो असतो तो अतिशय अग्रेसर असतो प्रभाग क्रमांक दहा मधून नूर मोहम्मद पीर मोहम्मद शेख हे उमे उमेदवार आहेत त्यांची ओळख करून देण्याची खरंतर आवश्यकता नाही अतिशय ऍक्टिव्ह असे नगरसेवक हे मोहम्मद भाई आहेत आणि सगळ्या समाजाला म्हणजे पूर्वी पण मोहम्मद भाईंच्या प्रभागात सगळ्या समाजाचे हो लोक होते आताही सगळ्या समाजाचे लोक आहेत पण काम करत असताना प्रत्येक समाजामध्ये काम करणं आणि त्यांच्यामध्ये लोकप्रिय होणं मला असं वाटतं की एक मोठं काम आहे आणि ते नूर मोहम्मद यांनी केलेलं आहे क्रमांक अकरामधून सरोजना संधी संजय पगडाल या उमेदवार आहेत अतिशय उच्च शिक्षित आणि पॅथॉलॉजिकल लॅब चालवणाऱ्या त्या उमेदवार आहेत पॅथॉलॉजिकल लॅब चालवताना मी अनेक वेळा जेव्हा सर्वे आम्ही केला की यांना उमेदवारी द्यायच्या होत्या तर अनेक लोकं सांगायचे की पॅथॉलॉजिकल लॅबमध्ये रक्त लघवी तपासायला लोक जातात कि अनेक वेळा तर ज्या आहेत त्या सरोजनाताई ताई या त्याचे पैसे घेणार नाही कोणी गरीब माणूस आला सामान्य माणूस आला त्याच्याकडे पैसे नसले तरी त्याचं रक्त तपासून दे आणि एकदम चांगल्या पद्धतीने चिकाटीने व्यवसाय करतात त्या इथं संजय बगडाल यांच्या पत्नी आहेत परंतु त्या मुंबईवरून आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे उच्च शिक्षित पण आहेत आणि अतिशय त्यांचं वक्तृत्व पण चांगलं आहे बोलायला पण अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या काम करतात अकरा ब मधून डॉक्टर दानिश हे उमेदवार आहेत अत्यंत उच्च शिक्षित आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याची ताकद असलेले डॉक्टर दानिश इथं खर तर उमेदवार आहे डॉक्टर दानिश यांनी कोरोनाच्या काळामध्ये केलेलं काम असेल किंवा त्यांची आरोग्य शिबिर असतील सेवा फाउंडेशनचे संस्थापक म्हणून त्यांनी काम केलं विशेष करून मुस्लिम समाजामधले मुलं हे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून हे मुख्य प्रवाहामध्ये आले पाहिजे यासाठी त्यांनी चालव ते, ते लायब्ररी जी चालवतात अभ्यासिका तिचं खूप मुलं जे आहेत ते आता स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सरकारी नोकरीत गेलेले आहेत प्रभाग क्रमांक बारामध्ये उमेदवार आहेत किशोर बद्रीनारायण टोकसे किशोर भाऊंची देखील ओळख करून देण्याची आवश्यकता नाही अनुभवी नगरसेवक आहे आणि नगरसेवक म्हणजे काय तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे किशोर टोकसे आहेत किशोर पवार आहेत विश्वास मूर्तडक आहेत हे लोक असे आहेत की जिथं आवाज देऊ तिथं दुसऱ्या मिनिटाला हजर राहण्याची ताकद हे त्यांची असते आणि म्हणून किशोर भाऊ अत्यंत लोकप्रिय आहे आणि अत्यंत मनाचा मोठा असलेला किशोर भाऊंचा स्वभाव आहे आणि म्हणजे सामान्य परिवारातला खूप काही आर्थिक परिस्थिती स्ट्रॉंग नाही आहे परंतु तरीच देखील जिथं जिथं करता येईल तिथं तिथं पहिला मी तर कायम गमतीने सांगत असतो का खिशात पहिला हात घालणारा जो असतो तो किशोर टोकसे असतो त्यामुळे त्यांना या ठिकाणी उमेदवारी आपण दिलेली आहे प्रभा क्रमांक बारामधून सौ प्रियंका श्रीपाल शहा या उमेदवार आहेत प्रियंका ताई जे आहेत ते अठरा वर्षापासून संगमनेर मर्चंट बँकेमध्ये कार्यरत आहेत आत्ता त्या सध्या बाजारपेठ शाखेच्या मॅनेजर म्हणून त्या ठिकाणी काम करतायत त्यांचाही अत्यंत मोठा जनसंपर्क आहे इनर व्हील क्लब जो आहे किंवा लायन्स सफायर जे आहे या दोन्ही सामाजिक संघटनांमध्ये त्या सक्रिय आहेत त्यांचे जे पती आहेत श्रीपाल शहा हे देखील अत्यंत धडाडीचं आहे मी कायम सांगत असतो की कि जसं किशोर भाऊ टोकसेंचं वागणं बोलणं आहे त्या प्रभागामध्ये तसंच श्रीपालचं असणार आहे म्हणजे भविष्यात खरं तर किशोर भाऊच्या नंतर श्रीपालच तिथं असा नगरसेवक होणार आहे की ज्याला बोलवलं का मिनिटात हजर राहणारा असा नगरसेवक तो असेल आणि कुठल्याही कामाची लाज न ठेवता लोकांची सेवा करण्याची वृत्ती त्याची आहे कविता अमर या कतारी या उमेदवार आहेत आपल्या शिवजयंती उत्सव समितीचे आणि शिवसेनेचे तालुका प्रमुख म्हणून अमर कतारी यांनी काम केलं होतं त्यांच्या त्या ते सुविध पत्नी आहेत शिवभोजन थाळीच्या माध्यमातून गरजूंना कायम त्यांनी मदत केली आणि शबरी प्रतिष्ठान नावाचं एक महिला बचत गटाचं देखील त्या काम करतात त्यानंतर प्रभाग क्रमांक तेरा ब मधून शैलेश राजगोपाल कलंत्री आहेत हे देखील शैलेश कलंत्री संगमनेर शहरातील एक प्रसिद्ध असे नगरसेवक आहेत लोकांच्या सुखदुःखात जाणं अतिशय मितभाषी आहे वैयक्तिक लाभाच्या योजना मदत करणं हा त्यांचा स्वभाव आहे आणि हे सगळं करत असताना कुठेही आवाज चढून बोलणे नाही कोणावर आरडओरडा करणे नाही कोणाला दमदाटी करणे नाही म्हणजे अत्यंत स्वभाव आणि सरळ स्वभावाचे हे शैलेश कलंत्री या ठिकाणी उमेदवार आहेत त्यानंतर प्रभाग क्रमांक चौदामधून सौ नंदा मुकुंद गरुडकर या उमेदवार आहेत मुकुंद भाऊ गरुडकर जे आहेत ते सोमेश्वर रंगारगल्ली मित्रमंडळाचे अनेक वर्ष अध्यक्ष म्हणून काम करत आहेत नंदाताई जे आहेत त्या निराणी समाजाच्या जे संघटन आहे त्याच्यामध्ये अतिशय सक्रिय आहे आणि जे ओबीसी समाजामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम मुकुंद भाऊ आणि नंदाताईंचं आहे त्यांचे मुलं देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात चंद्रशेखर चौक असेल आणि सगळा परिसर असेल तिथे अत्यंत घराघरामध्ये या गरुडकर परिवाराचे संबंध आहेत प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये प्रसाद जयवंतराव पवार आहेत प्रसाद देखील गेले दोन तीन वर्ष आपण पाहतो की त्यांनी प्रभाग क्रमांक चौदा मध्ये ज्या पद्धतीची तयारी केलेली आहे की स्वतः उभं राहून काम करून घेणं हा खऱ्या अर्थाने म्हणजे मला खात्री आहे की किशोर भाऊ जो कामाची पद्धत आहे तशीच पद्धत जी आहे ती प्रसादची देखील तिथे असणार आहे प्रभा क्रमांक पंधरा मध्ये उमेदवार आपले लाला मुजीब खान अब्दुल खान पठान हे देखील अत्यंत तरुण तडफदार असा उमेदवार आपण या ठिकाणी दिलेला आहे प्रत्येक माणसाच्या सुखदुःखामध्ये तो कायम हजर असतो मित्रांचा मोठा समूह त्याचा आहे स्वतःवर त्याच्यावर फार मोठ दुःखद प्रसंग मागच्याच महिन्यामध्ये झालेला आहे परंतु लोकांचा आग्रहस्त मुलांच्या सगळ्या मित्रांचा आग्रहस्त तो या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलाय आणि म्हणून मला असं वाटतं की असे जे तरुण नगरसेवक आहेत त्यांचं आम्ही जोडी लावण्याचा प्रयत्न करत केलेला आहे क्रम क्रमांक पं पंधरा ब मध्ये नसीम नसीम बानो इसाक खान पठाण या भाईंच्या मिसेस आहेत आमच्या चाची आहे आणि त्याही दुसऱ्यांदा आता नगरसेविका होत आहेत आणि इसाकभाई जे आहेत आपल्याला माहिती आहे की इसाक भाई हे शहराचे उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत शहरातले एक ज्येष्ठ नेते आहेत मुस्लिम समाजामध्ये दे मोठं त्यांचं काम आहे आणि मुस्लिम समाजामध्ये अग्रेसर असतानाच कायमच हिंदू मुस्लिम आ, एकत्रित करण्याचं जिथं जिथं वेळ येते जिथं जिथं ती भूमिका पार पाडावं लागते तिथं तिथं भाई हे कायम अग्रेसर असतात आणि कायम सलोखा या शहराचा ठेवण्यामध्ये भाईंचं फार मोठं योगदान आहे आणि त्यानंतर आता नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर मैथिली तांबे आहेत त्या शिक्षणाने डेंटिस्ट आहे म्हणजे दातांच्या डॉक्टर आहेत परंतु दातांच्या डॉक्टरबरोबरच त्यांनी तर डॉक्टर शिक्षण क्षेत्रामध्ये देखील काम केलेलं ग्रामो दे आहे ग्रामोदय ट्रस्ट नावाचं जे शिक्षण संस्था आहेत त्या त्या चालवतात त्याच्यामध्ये त्या सक्रिय आहेत लहान मुलांसाठी विशेष करून त्यांचं काम आहे लहान मुलं आणि शालेय शिक्षण त्याच्यावर त्यांचं काम आहे आणि त्यांचा जन्म तसा चेन्नईचा आहे त्याच्यामुळं ते जरी सांगलीला त्यांचं माहेर असलं तरी त्या जन्मने चेन्नईचे आहेत त्याच्यामुळं त्यांचे मराठी हिंदी इंग्लिश बरोबर तमिळ भाषेवर देखील त्यांचं प्रभुत्व आहे आणि त्याच्यामुळं अनेक भाषा त्यांना येतात आणि अनेक पद्धतीने उच्च शिक्षित आहेत परदेशात देखील त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने त्या काम करतील असं मला खात्री आहे त्यामुळे हे सगळे जे परिचय आपल्याला करून देण्यासाठी आज खरं तर बोलवलं होतं कारण एक शब्द आम्ही खरंतर नामदार थोरात साहेबांनी डॉक्टर साहेबांनी आणि आम्ही दिला होता की उमेदवार आम्ही देत असताना ते ना। दे जनतेच्या मनामधले चांगल्या चारित्र्याचे उच्च शिक्षित तरुण अनुभवी असा सगळा बॅलन्स करून आम्ही उमेदवार देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या पद्धतीने अकरा अनुभवी आणि वीस जे आहे ते नवीन चेहरे देण्याचं काम संगमनेर सेवा समितीने केलेलं आहे ओबीसी असेल शेड्यूल कास्ट असेल शेड्यूल शेड्यूल कास्ट असेल त्याच्यामध्ये देखील चांगले नावं देण्याचा प्रयत्न केला आहे मध्ये देखील छोट्यातल्या छोट्या ओबीसी समाजापासून जे मोठ्यातल्या मोठ्या ओबीसी समाजापर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व आम्ही या निवडणुकीमध्ये दिलेला आहे तर मग सगळ्यांना या शहरामध्ये जेवढे म्हणून जाती धर्माचे लोक आहेत त्यांना प्रतिनिधित्व दिलेले आहे व्यावसायिकांपासून तरुणांपर्यंत सगळ्यांना प्रतिनिधित्व आणि म्हणून मला असं वाटतं की एक जबरदस्त टीम आज समितीच्या माध्यमातून आलेली आहे मी त्याचा हे लावलो नाही का त्याचा परिचय दाखवलाच नाही तुम्ही त्यांचा या ठिकाणी केलेला आहे तर आज या निमित्ताने मी एवढंच संगमलेरकरांना आव्हान देतो आवाहन करतो की एक तुमच्या मनातली टीम देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलेला आहे अनुभवी लोकांपासून ते तरुण तरुणांपर्यंत सगळ्यांना आम्ही इथं संधी दिलेली आहे हे सगळे लोक मिळून मी आपल्याला निश्चितपणाने खात्री देतो की जे विजन आम्ही मांडतो आहे जे खर तर लोकांच्या अभिप्रायातून जो जाहीरनामा आपण करणार आहे संगमनेर टू पॉइंट झिरो टू पॉइंट ओ ज्याला आपण म्हणतो ते आपण जे करणार आहे ते सगळं करण्यासाठी मला निश्चित खात्री की सगळे जे टीम आहे या जरी त्याच्यामध्ये सोळा महिला असल्या पंधरा पुरुष असले तरी महिला सुद्धा अत्यंत अग्रेसरपणे काम करतील आणि चांगल्या पद्धतीने ही नगरपालिका चालवतील आणि संगमनेर शहराला पुन्हा एकदा एक, एक मोठ्या प्रमाणावर वैभव प्राप्त करून देण्याचं काम संगमनेर सेवा समिती करेल आमचं चिन्ह जे आहे ते सिंह आहे आम्ही सिंहचिन्हावर ही निवडणूक करता लढवत आहोत त्यामुळे संगमकरांना मी आवाहन करतो की तीन मतं आपल्याला द्यायचे नगराध्यक्षासाठी एक आहे आणि नगरसेवकांसाठी दोन मतं आपल्याला द्यायचे हे तिन्ही मतं आपण सिंह या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून द्यावे असं आपल्याला सगळ्यांना मी विनम्र आवाहन करतो आणि थांबतो धन्यवाद